नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं Shubhangisfoodcorner माझ्या चॅनलवर. आज आपण पुरणपोळी कशी बनवायची त्याच्या बारीक बारीक टिप्स, बेसिक काही गोष्टी ज्या आपण पुरणपोळी करताना वापरात आणायच्या आहेत त्या बघणार आहोत. पुरणपोळीची अगदी डीप रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पुरणपोळी करताना प्रमाण कसं घ्यायचं ते बघा. तो आपण एक ग्लास मी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. डाळ आपण छान चांगल्या क्वालिटीची घ्यायची, म्हणजे कलर छान येतो आपल्या पुरणाला आणि डाळ लवकर शिजते पण. तर इथे एक ग्लास डाळीसाठी आपल्याला दोन ग्लास पाणी लागणार आहे. डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये घेतली मी. इथे दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे, तुम्ही बघत असाल. म्हणजे आपल्या बोटाचा एक कांड डाळीच्या वरती पाणी राहिलं पाहिजे. आता इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, रंग छान येण्यासाठी आहे, हळद ऑप्शनल आहे. आणि एक चमचा मी इथे तूप घातलेला आहे. आता आपण या कुकरला आपण पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता हे आपल्या कुकरवरही डिपेंड करतं की आपला कुकर कोणाकोणाच्या कुकरमध्ये सात ते आठही लागतील. माझ्या कुकरमध्ये पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये डाळ छान शिजली. तोपर्यंत इकडे आता आपण पीठ तयार करून घेणार आहोत, मळून घेणार आहोत. इथे मी दोन वाट्या कणिक घेतली. अर्धा चमचा कणकेमध्ये पण मी हळद घातली रंग छान येण्यासाठी. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे मी इथे कणकेमध्ये तेल घातलेलं आहे. आता याचा गोळा छान मळून घेऊ. पहिले मी छान चोळून तेल घेत आहे याला. तेल सगळीकडे लागलं पाहिजे व्यवस्थित कणकेला. आणि कणिक आपण मैदा गाळण्याची जी चाळणी असते बारीकवाली त्यांनी चाळून घ्यायची आहे, जेणेकरून पोळी छान सॉफ्ट आणि मऊ येईल. इथे मैदा पण वापरतात बरेच जण, पण आपण घरी खाण्यासाठी करत असो तर मैदा वापरण्याची काही गरज नाही, कणकेचीच पोळी आपण बनवू. किंवा मग काही जण नवशिके असतात तर त्यांना बनवायला कठीण जाईल, मग त्यांनी अर्धी कणिक आणि अर्धा मैदा वापरला तरी चालेल. मी इथे कणिकच मळून घेतलेली आहे. आता तेलाचा हात घेऊन गोळ्याला छान मळून घेते एकदा. थोडा सैलसरच गोळा आपल्याला भिजवायचा आहे. तर गोळा साईडला ठेवला. तोपर्यंत इकडे माझ्या सिट्या झालेल्या आहेत. इथे पाच ते सहा सिट्या काढून घेतलेल्या आहेत कुकरला. मी मीडियम गॅस ठेवलेला होता. तुम्ही बघत असाल डाळ किती छान शिजलेली आहे. पाच सिट्यांमध्ये छान अशी डाळ शिजलेली आहे, सॉफ्ट झालेली आहे. आता जे डाळीमध्ये एक्स्ट्रा पाणी राहिलेलं आहे ते आपण काढून घेऊ. चाळणीमध्ये टाकल्यानंतर एक्स्ट्रा पाणी निघून जाईल.
आणि जे एक्स्ट्राचं राहिलेलं पाणी आहे हे आपण कटाची आमटी बनवताना वापरू शकतो. पण मी पाणी बेताचं टाकल्यामुळे जास्त असं काही पाणी निघालेलं नाही आहे, अगदी थोडंच पाणी उरलेलं आहे. आता ह्या ही चाळणीनेच आपण गाळून हे करून घेऊ, घोटून घ्यायची आहे डाळ आपल्याला. आपण गूळ नंतर घालणार आहोत. आता इथे चमच्याने व्यवस्थित होत नव्हतं, मी ग्लासनी छान करून घेतलं. ग्लासनी लवकर झालं हे. कुकरमध्येच परत ट्रान्सफर केलं. आता इथे गूळ घालायचा आहे आपल्याला. तुम्ही बघत असाल चाळणीने खूप पटकन काम होते हे. आता इथे एक ग्लास डाळ होती म्हणून इथे पाऊण ग्लास मी गूळ वापरलेला आहे. गूळ बारीक कापून घेतलेला आहे. आणि आता एकदम मंद गॅस ठेवायचा आहे आपल्याला, लो फ्लेमवर आपण गूळ वितळून घेऊ. आता इथे मला दहा ते बारा मिनटं लागले लो फ्लेमवरती गूळ वितळून घ्यायला. तुम्ही बघत असाल इथे बऱ्यापैकी आपलं पुरण शिजत आलेलं आहे. आता पुरण शिजलं हे कसं पाहणार आहोत आपण, याचा अंदाज बऱ्याच जणांना येत नाही. आता हा चमचा मी इथे उभा केला मधोमध, हा व्यवस्थित वसा असा उभा राहतो आहे म्हणजे आपलं पुरण शिजलेलं आहे. आता हे थंड करून घेतलेलं आहे मी पुरण. तुम्ही बघत असाल थंड झाल्यानंतर किती छान असा रंग आलेला आहे पुरणाला आणि किती छान असं मऊसूत एकदम पुरण दिसत आहे आपलं. आता इथे मी जायफळ किसून घातलेलं आहे, वेलची पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा मी इथे सुंठ पावडर घालणार आहे. सुंठ पावडर घातल्यानंतर छान असं हे मिक्स करून घेणार आहे. कणिकसुद्धा आता छान तयार झालेली आहे. आता आपण पुरणपोळ्या करायला घेऊया. असा छान गोळा तयार होतो आहे म्हणजे आपलं पुरण एकदम परफेक्ट झालेलं आहे. कोरडंही नाही झालं आणि ओलंही नाही झालं, व्यवस्थित असं पुरण तयार आहे. आता इथे एक गोळा घ्यायचा आपल्याला आणि त्याची अशी वाटी बनवून घ्यायची आहे. वाटीच्या आकारात व्यवस्थित असं गोळा पातळ बनवून घ्यायचा आणि आता इथे पुरण भरणार आहोत आपण. आपल्याला पाहिजे तशा आकारात आपण पुरणपोळ्या करू शकतो. कोणाला मोठ्या लागतात, कोणाला छोट्या लागतात, त्यानुसार. तर मी इथे मीडियम आकाराच्याच करणार आहे. तुम्ही बघत असाल मी बऱ्यापैकी गोळा ठेवलेला आहे आतमध्ये आणि आता अशी ही गोळ्याचं तोंड बंद करायचं आणि एक्स्ट्राचा गोळा काढून घ्यायचा आहे. तर थोडंसं हाताला कणिक घ्यायची आहे आपल्याला. खूप जास्त असं पुरणपोळीला पीठ लावायचं नाही, नाही तर पुरणपोळी वातड होते. कमी, अगदी कमी पीठ लावून हातानेच असं आपल्याला पुरण व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे सगळीकडे आणि हलक्या हाताने आपण आता पोळी लाटणार आहोत.
पोळी हलक्या हाताने लाटायची आणि तुम्ही बघत असाल आपलं पुरण इतकं छान परफेक्ट झालेलं आहे की पोळी आपण कितीही मोठी आणि कितीही पातळ लाटली तरी पुरण कुठेच बाहेर आलेलं नाही आहे. छान पातळ अशी पुरणपोळी आपण इथे तयार करणार आहोत. बऱ्यापैकी पातळ पुरणपोळ्या लाटल्या जातात. पुरण कुठेच बाहेर आलेलं नाही आहे. छान अशी पोळी तयार आहे आपली. आता तव्याला थोडंसं आपण तूप लावून घेऊ. पहिली पोळी आहे आपली म्हणून आपल्याला ती चिपकू नये. थोडंसं पुरण ला पुरण पोळी टाकण्याआधी तूप लावून घेऊ. तवा छान गरम झालेला आहे आणि पुरणपोळी करताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. मंद आचेवरच आपल्याला पुरणपोळ्या शेकायच्या आहेत. तर पोळी टाकलेली आहे मी. आता साईडनी थोडंसं तूप सोडायचं आहे. पुरणपोळी करताना तूप वापरायची कंजूशी अजिबात करायची नाही, कारण पुरणपोळी आपण कधी कधीच बनवतो. भरपूर असा तुपाचा वापर करायचा आणि तुपाशिवाय पुरणपोळीला चव नाही. छान असं आता व्यवस्थित तूप सोडून घेतलेलं आहे पोळीला. दोन्ही साईडनी तूप सोडून आपण छान पोळी शेकून घेऊ. चांगल्या पद्धतीने पोळी शेकल्या गेलेली आहे. आता याच पद्धतीने बाकीच्याही पोळ्या करून घ्यायच्या आहे. पोळी चांगली शेकल्या गेलेली आहे. तुम्ही बघत असाल पोळी फुगलेली आहे आपली. आता काढून घेते मी ही पोळी. खूप छान असा रंग आलेला आहे पोळ्यांना. आता याच पद्धतीने बाकीच्याही पोळ्या करून घ्यायच्या आहेत. आता गोळा घेतलेला आहे मी आणि दाखवल्याप्रमाणे तसंच गोळा भरला आणि त्याला पॅक केलेला आहे. हाताने थोडंसं स्प्रेड करून घेते, थोडंसं पीठ घेते आणि लाटून घेते पोळी. हलक्या हाताने पोळी लाटायची आहे म्हणजे पोळी फुटणार नाही.
पातळ अशी पुरणपोळी तयार होते. पुरण परफेक्ट झाल्यामुळे पोळी पुरण कुठेच बाहेर येत नाही आहे. व्यवस्थित अशी पोळी लाटल्या जात आहे. तर ही पण पोळी आपण शेकून घेऊया छान. आता तव्याला आपल्याला तूप लावण्याची गरज नाही आहे. आता साईडला तूप सोडून घेऊया आपण आणि छान टम्म अशी पोळी फुगणार आहे. ही पोळी फुगायला सुरुवात झालेली आहे. दोन्ही साईडने आपण तूप सोडून घेऊया. पुरणपोळी आणि साजूक तूप याची मजाच काही वेगळी आहे. साजूक तुपात शेकलेल्या पोळीसोबत इतर काही दूध, दही वगैरे घेण्याचीही गरज नाही. तशीसुद्धा पोळी आपण खाऊ शकतो. खूप छान अशी पोळीला चव येते तुपामुळे. तुम्ही बघत असाल किती छान पद्धतीने पोळी फुगत आहे. चारही बाजूंनी पोळी शेकल्या गेलेली आहे. आता काढून घेऊया आपण ही. तूप सोडून घेऊ छान असं. आणि याच पद्धतीने आता बाकीच्याही पोळ्या मी करून घेणार आहे. रंगसुद्धा खूप छान पिवळा पिवळा आलेला आहे पोळ्यांना. दाखवते मी तुम्हाला किती छान रंग आलेला आहे पोळ्यांना. याच पद्धतीने मी बाकीच्या पोळ्या करून घेणार आहे. मऊ लुसलुशीत अशा आपल्या पुरणपोळ्या तयार आहेत. या प्रमाणात जर तुम्ही डाळ, गूळ आणि ज्या पद्धतीने मी केलेलं आहे ती रेसिपी जर तुम्ही फॉलो केली तर तुमची पुरणपोळी कधीच बिघडणार नाही. या पद्धतीने येणाऱ्या पुढच्या सणांना पुरणपोळी नक्की करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल रेसिपी तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.